बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य शांती मार्च काढण्यात आला. भिक्खू संघाच्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ काढलेल्या या मार्चमध्ये शेकडो नागरिक सहभागी झाले होते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर.
भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेरा यांच्या नेतृत्वात शहरातून भव्य शांती मार्च काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मार्चची सुरुवात करण्यात आली.
मुजरा करून आज आपण सर्व महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा सुरुवात आपण बडनेरा शहरातून केलेला आहे. मी सर्व बौद्ध विहारातील अध्यक्ष सचिव मंडळाचे संस्थेचे सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महिलांसह अनेक सामाजिक संघटनांचा या आंदोलनाला पाठिंबा होता. शेवटी बडनेरा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले.
गरज नाही. मग आम्हाला शिक्षणातून सगळं करावं लागते, तुम्हाला फक्त शेंडीला गाठ बांधली की सगळं तुम्हाला मुक्त मिळते. मग ही वेळ काय, ही वेळ आमच्यावर आली नाही पाहिजे, याच्यासाठी हे आमचं आंदोलन आहे आणि हे आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहे की जोपर्यंत करो या मरो या भावनेने आम्ही आता करणार आहे आणि ते मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कि हर समाज को अपने धर्म के हिसाब से उपासना आचरणा करने की, प्रार्थना करने की जो हुमा बाबा साहब आंबेडकर भारतीय संविधान के माध्यम से दी है, उसी हिसाब से मुस्लिम जो मस्जिद में मौला रहता है वहाँ पे सिर्फ मुस्लिम ही रहता है, मंदिरों में सिर्फ हिंदू ही पंडित रहता है और चर्च में क्रिश्चियन ही फादर रहता है। तो बौद्ध धर्म के बौद्ध विहार में जो महाबोधि विहार है वहाँ पे बौद्ध भिक्षु कहाँ ना रहे। बस ये हमारी एक नॉर्मल मांगनी है जो हम इस टाइप से करना चाह रहे हैं। आज हम शांति से ये रैली निकालें। हम बाबा साहब को मानने वाले लोग हैं तो डॉक्टर बाबा साहब को मान के हुए शिवाजी महाराज को मानने वाले लोग हैं, और बुद्ध का शांति से हम आज निकाले हैं तो हम बाबा साहब की क्रांति को मानने वाले लोग भी हैं, हम शिवाजी को मानने वाले लोग हैं। तो इसलिए हम कहना चाहेंगे कि हमारा भारतीय जो महाबोधी विहार है उसको मुक्त करके वो जो बीटी एक्ट है 1949 उसको पूरा निरस्त कर किया जाए।
त्यांच्या कोणत्याही मंदिरात, त्यांच्या कोणत्याही घरात भगवान बुद्धाचा फोटो नाही आणि मूर्ती देखील नाही आहे. म्हणजे यांना बौद्ध धर्माची तत्व आचरणाची नाही आहे. मात्र भगवान बुद्धाचं हे पवित्र विहार जे करोडो लोकांचं श्रद्धास्थान आहे देश आणि विदेशातल्या, ते मात्र त्यांना पाहिजे. हा अशा प्रकारचा त्या ठिकाणी जो कायदा बनवला गेला 1949 मध्ये, की एकीकडे 9 लोकांच्या समितीमध्ये 4 लोक त्यांनी काय केले की हिंदू, 4 लोक बौद्ध आणि पाचवा कलेक्टर तो देखील हिंदूच असला पाहिजे. अशा प्रकारची प्रोव्हिजन त्या ऍक्ट मध्ये असल्यामुळे नेहमी 5 लोक एका इकडे येतात आणि 4 लोक एका इकडे असतात. अशा प्रकारची हा षडयंत्र आहे.
त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आमचं जे आहे पूजनीय स्थान, आमचं बौद्ध विहार महाबोधी, तो आमच्या ताब्यात द्यावा. तिथे एक बी भरती चालणार नाही आम्हाला आणि कोणीच पाहिजे नाही, फक्त आमचे बौद्ध भिक्खू संघच तिथं चालेल. बस एवढीच माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी म्हणजे तात्काळ हा विचार करावा. जागोजागी हा आंदोलन चालू आहे, हरेक जिल्ह्यात चालू आहे, हरेक वस्तीत चालू आहे.
बडनेरा शहरात मोठ्या प्रमाणात शांततेत हा शांती मार्च पार पडला. यामध्ये अनेक नागरिक, सामाजिक संघटना, महिला मंडळ आणि बौद्ध विहार संघटनाची उत्स्फूर्त सहभाग घेतला. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.